मेष राशी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला इतरांची मदत घ्यावी लागेल. तुमची कार्यक्षमता वाढेल. तुमच्या शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. प्रेमसंबंधाबद्दल तुम्हाला कुटुंबाची मान्यता मिळू शकते. नवीन भागीदारीसाठी आजचा दिवस शुभ आहे. वृषभ राशी. वैवाहिक संबंधातील कटुता कमी होईल. सासरच्यांशी चांगले संबंध ठेवा. कुटुंबात उत्सवाचे वातावरण राहील. समाजात तुम्हाला योग्य आदर मिळेल. प्रलंबित कामे पूर्ण झाल्याने चिंता कमी होईल. मिथुन राशी. आज तुम्हाला कामाचा ताण वाढू शकतो. कौटुंबिक जीवन शांत राहील. मुलांच्या आरोग्याची काळजी असेल. तुमच्या कामगिरीचे प्रदर्शन करणे टाळा. गाडी चालविताना दुखापत होऊ शकते. कर्क राशी. तुम्ही व्यवसायात नवीन सुरुवात करू शकता. जोडीदाराबद्दलची निष्ठा वाढेल. मित्रांना मदत केल्याने समाधान मिळेल. नोकरी करणाऱ्यांना कामाचा ताण कमी जाणवेल. प्रिय व्यक्तीसोबत लग्नाची चर्चा कराल. सिंह राशी. तुम्ही राजकीय चर्चेत सहभागी व्हाल. शिस्तबद्ध दिनचर्या पाळणे आवश्यक आहे. प्रिय व्यक्तीला वचन देणे टाळावे. तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्यांबद्दल काळजी वाटू शकते. आज तुम्हाला खूप उत्साही वाटेल. कन्या राशी. घरातील अपूर्ण कामांमुळे ताण येऊ शकतो. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. कायदेशीर बाबी गुंतागुंतीच्या होतील. तुम्हाला आईच्या आरोग्याची चिंता असू शकते. उच्च शिक्षणात अडचणी वाढू शकतात. तूळ राशी. वैवाहिक संबंधात दरी निर्माण होऊ शकते. प्रियजनांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करणे टाळा. कोणतेही मोठे निर्णय काळजीपूर्वक घ्या. अनावश्यक चर्चांपासून दूर राहा. व्यवसायात लवचिकता राखणे आवश्यक आहे. वृश्चिक राशी. व्यवसायात तुम्हाला आर्थिक फायदा होऊ शकतो. माहेरच्या नातेवाईकांकडून चांगली बातमी मिळेल. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असेल. दीर्घकाळाच्या समस्यांपासून तुम्हाला आराम मिळेल. तुमच्या घशात खवखव जाणवू शकते. धनुराशी. तुम्ही सर्व कामे वेळेवर पूर्ण करावीत. अडकलेला निधी तुम्हाला परत मिळेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुमच्या कार्यक्षमतेवर परिणाम होऊ शकतो. नवीन प्रकल्प अचानक सुरू करणे टाळा.
मकर राशी. गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. अधिकाऱ्यांशी तणाव संभवतो. मुलांशी चांगले वर्तन ठेवा. नवीन प्रेमसंबंधात समस्या येऊ शकतात. घाईघाईने घेतलेल्या निर्णयामुळे नुकसान. कुंभ राशी. आज तुम्हाला डोकेदुखी किंवा ताप येऊ शकतो. महिलांनी स्वयंपाकघरात उपकरणे काळजीपूर्वक वापरावीत. चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. रिअल इस्टेट व्यवहार काळजीपूर्वक तपासावेत. तुमच्याकडून नकळत एखाद्याचे मन दुखावेल. मीन राशी. तुम्ही नवीन मित्र बनवू शकता. तुमच्या कठोर परिश्रमाचे चांगले फळ मिळेल. तुम्ही तुमच्या वरिष्ठांची मदत घ्यावी. आज तुमचे शब्द इतरांना प्रभावित करतील. वाहन चालविताना आज काळजी घ्या.